सर, एक व्हिडिओ काढून घेऊया मुलांचा. हं? एक दोन वेळा सराव घेऊ. ए, बोटं फसवा एकमेकात. फसवले. अशा प्रकारे आपल्याला खेळ घ्यायचा आहे. सोडायचं नाही, पटकन वर मागं पुढं, मागं पुढं. ए, गोंधळ नाही करा, थोडं अंतर अंतर उभं राहू. शाबास, वा रे वा. वर घ्या, वर घ्या, वर घ्या, खाली बसायचं पटकन. वा रे वा, वा रे वा, शाबास. हा, सरका मागे घ्या, पुढे घ्या. वा रे वा, शाबास. मूठ सोडायची नाही. फरहान, तेरे जगह पे है क्या बॉल? चलो, वा रे वा, वा रे वा. हा, चल द्या. हा, छोटा गट. ए, छोटा गट, राऊंड मोठा घ्या. चला, वर लोटायचं, बाहेर नाही मारणे का. घ्या वर. शाबास. खेळा असा. मागासारखा ज्याच्याजवळ येत आहे त्यांनाच मारायचं. या रांगेनं पुढं नाही घुसायचं, हात नाही सोडायचा. हा, घ्या वर, सरका मागे. वा रे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. आनंद येतोय. घ्या घ्या, वा रे वा, शाबास. बघा, त्या ठिकाणी टिपत आहे. फेन्सर तुम्हाला कृती करून दाखवते. खाली पडू द्यायचं नाही, लगेच आपला सर्कल मोठा करायचा. फरहान, पीछे हो जा. हा, व्हेरी गुड. अंतर. व्हेरी गुड. उभं राहिले, लवकर उभं राहायचं. वा वा, वा रे वा, शाबास. चला, घ्या वरे. फरहान, पीछे हो जा, पीछे हो जा, तेरे पास नहीं आया बॉल. जब अपने पास वो बलून आएगा तब खेलने का उसको. राऊंड दिसला पाहिजे असा, खेळाचा आनंद घ्या. वा रे वा, या रे, शाबास. वेट करा, वेट करा खाली येईपर्यंत. हा, सरका मागे. वो फरहान को आउट करना पड़ता है इसमें से, वो ज्यादा मस्ती कर रहा. तुझ्याकडे आल्यावर तू मार. हो, मागे. साखळी सोडायची नाही पण. हा, बॉल खाली पडला की तो चम्मू आउट होईल. वा रे वा. वा रे वा, वा रे वा. हा, कृष्णा, तो फुगे आणले ना, ते फुगवते तसे फुगवून ठेव.